हाय हॅलो मैत्रिणी, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. पहा मैत्रिणी, माझी आता सकाळच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे आणि उठलेली उठलेली म्हणजे मी बराच वेळ झाला उठलेली आहे, कारण आज संडे होता तरी पण मोठ्या दादाची आहे ना वीक टेस्ट होती, त्यामुळे ना मी त्याला जाऊन स्टेशनला सोडून आलेली आहे. आणि आता आल्याच्या नंतर मी लागलेली आहे घर आवरायला. पहिले पूर्ण घर आवरून घेतलं, किचन वगैरे आवरून घेतलं, कपडे ते आवरले, बेड ते, आणि नंतर लागलेली आहे आता साफसफाई करायला, कारण मी किचन रात्रीच धुतलं होतं, दुधांची चहा सांडला होता, त्यामुळे आता फक्त वाला कपडा करून पुसून घेतलेला आहे आणि कपडे ते टाकून घेतले, बेड आवरिले आणि झाडून घेत आहे. पहिला आता मी ना आज उपवास असल्यामुळे थोडी साफसफाई, मी साफसफाई माझ्या अगोदर झालेली आहे, आज फक्त डेलीची साफसफाई होणार आहे. पण मी गावी गेलते ना, गावाकडून मी वाला हरभरा आणला होता, तो रात्री तोडला पण खूप उशीर झाला होता, मग तसंच ठेवलं मी. मालक म्हणले चल मला भूक लागली, त्यामुळे ना त्यांना जेवायला द्यायला उठले आणि तसंच ठेवलं. पण आम्ही सगळं आता फरशी वगैरे सगळं झाडून घेतलं आणि आता फरशी पुसायला लागलेली आहे. फरशी पुसून झाली, मी आता बसलेली आहे आंघोळीला. खूप वेळ झालं होतं मला, खूप वेळ गेली साफसफाई. माझी आंघोळ झाली ना, आता पेत आहे मी गरम पाणी आणि लिंबू. हे रोज सकाळी पेते मैत्रिणी, मी जर नाही पेले ना तर माझं पोट पण बिघडतं, त्यामुळे ना मला सवय लागली, त्यामुळे मी न चुकता घेते. पण आता माझं पाणी वगैरे पिऊन झालेली आहे आणि मी असलेली आहे देवपूजा करायला, कारण 2-3 दिवस गावी गेल्यामुळे ना देवपूजा पण राहिली तशीच करायला. मालक फक्त दिवा लावूनच जात होते. मी मुलांना आणि मालकाला ठेवलं होतं, मी आणि छोटा बेबीच गेलो होतो, दोघं जणच गेलतो. चुलत्याचा दावा होता, त्यामुळे ना बारका आणि आम्ही दोघं गेलो होतो. हे पहा आता माझी देवपूजा झालेली आहे. आता मी लागलेली आहे बाहेर दारात रांगोळी काढायला. म्हटलं अगोदर रांगोळी काढली ना देवपूजाला खूप उशीर होईल. हे पहा मी आहे ना पिंड काढलेली आहे बाहेर दारामध्ये आणि इथं उंबऱ्यावर पण काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना रांगोळी काढून झाली, तेवढ्यात गॅसवाल्याचा आवाज आला. मग गॅस पण घेतला, सिलेंडर संपला होता, कारण एक एक्स्ट्रा असतो पण मी भरून. मी आता ना इथे एका साईडला कुकरमध्ये बटाटे लावले आहेत उकडायला आणि शेंगदाणे पण भाजून ठेवलेले आहेत. म्हटलं भांडे घासूपर्यंत दोन्ही पण थंड होईन, कारण खूप वेळ झालेला आहे. छोट्या बेबीला पण भूक लागलेली आहे, ती म्हणतो आई मला भूक लागली, कारण आता दादाला पण आणायला जायचे, त्याचा पण कॉल येईलच आता, कारण 12 वाजत आलेले आहे आता, 12 सव्वा 12 वाजता त्याचे कॉलेज सुटतं. भांडे घासून घेतले आणि लगेच मी मालकाचे व्हाईट कपडे आहेत ना भिजत घातले आणि नंतर आता इथं लागलेली खिचडी करायला. मी खिचडीसाठी ना शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि मिरची ते कट करून कढईमध्ये घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट पण टाकला. मैत्रिणी मी काय केलं तर रात्री आहे ना खिचडी भिजत घालता येते मीठ टाकलं होतं, पण हे माझ्या लक्षातच नाही, त्यामुळे ना सकाळी परत मीठ थोडं जास्त झालं. मग मी काय केलं, कढई चेंज केली आणि परत थोडा शाबू घालून ते मीठ थोडं ॲडजस्ट केलं. पहा आता मी त्याच्यामध्ये ना लगेच उकडलेले 2 बटाटे घालून घेत आहे. बटाट्याने काय होतं खिचडी छान लागते. आणि दादाचा पण कॉल आला आहे, आई मी तिथून निघलो मला घ्यायला ये म्हणून. चालतंय म्हणलं येते, तोपर्यंत आहे ना मी खिचडी त्याला येईपर्यंत गरम करून ठेवते. पहा खिचडीमध्ये आहे ना मी परत तूप टाकलं आणि खिचडी झाल्याच्या नंतर आहे ना मी देवाला पण नैवेद्य ठेवून घेतला. बाय मैत्रिणी, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.